मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. आज मी तुमच्यासाठी आपल्याच एका सबस्क्रायबरांका इलेलो एक सत्य अनुभव घेवन इलेलो आसय. रात्री खेकडे पकडताना तेंका ह्यो सत्य अनुभव इलो होतो. अनुज संजय वामने असा ह्या आपल्या सबस्क्रायबरांचं नाव असा. आता तुमच्याकडे सुद्धा असले सत्य अनुभव असतील तर ते तुम्ही म्हाका नक्की पाठवा, म्हणजे मी त्यावर व्हिडिओ बनवीन. चला तर मग अजिबात वेळ न घालवता आपण सरळ वळाया आपल्या आजच्या ह्या भयंकर सत्य अनुभवाकडे. ह्यो अनुभव म्हाका रात्रीचे कुर्ले पकडताना इलो होतो. कुर्ले म्हणजे खेकडे, जर कोणाक माहिती नसत तर आधीच सांगतय. तर तुमकां माहिती आसातच, गावात वगैरे रावणारी लोकां पयलो पावस पडलो होर इलो की कुर्ले पकडूक हमखास व्हाळांनी जातात. आनी अशेंच एकदा आमी सुद्दां कुर्ले पकडूसाठी निघालो होतो आनी त्या दरम्यानच जो काय प्रकार आमकां अनुभवूक मिळालो तोच आज मी तुमकां सांगणार आसय. तर झाला असा होता, 5 जुलैचो तो दिवस होतो आणि बाहेर मुसळधार पाऊस पडलेलो, ज्यामुळे आमच्या जवळच्याच नदीक मरणाचो होर इलेलो. तेव्हा अक्षरशः बाहेर पडणारो पाऊस बघून असा वाटाक लागला की ढगफुटीच वगैरे झाले की काय, इतको पाऊस तेव्हा कोसळत होतो. आणि अशा पावसात कुर्ले मरणाचे बाहेर पडतात ह्याची आमकां कल्पना होती. म्हणून मग मी लगेच माझ्या मित्राक म्हणजे वेदांका फोन केलंय. तेका म्हणालय, अरे आज मस्त पाऊस पडता, कुर्ले इले असतले, आज जाऊया काय कुर्ले पकडूक. तेव्हा तसे सगळे गाववाले भात लावणीत मग्न होते, त्यामुळे तेव्हा कुर्ले पकडूक वगैरे कोण येत नाही होता. म्हणजे भाताची लावणी वगैरे करून झाली की मग लोका कुर्ले पकडूक जायची. पण आम्ही म्हटलं की ती सगळी लोका जावच्या आधी आपणच जाऊया. म्हणून मी तसं वेदांका फोन करून म्हटलंय. तसं वेदांत म्हणालो ठीक असा, मस्त पावसो पडलो आणि नदीसुद्धा व्हावता, कुर्ले गावतले आपल्याक. आणि आमकां तशी खूप आवड होती. तो म्हणालो मी आपल्या पंटरांका फोन करतय आणि सगळ्यांका बोलोवन घेतय. असा म्हणान आम्ही मग फोन वगैरे ठेवलो आणि बघता बघता आम्ही ठरलेल्या ठिकाणी येऊन पोचलो. तेव्हा वेदांतने अजून आमच्या दोन मित्रांका आणलेल्यान, सार्थक आणि निशांत असं त्यांचं नाव होता. म्हणजे तेव्हा आम्ही एकूण 4 जण जमलेलो आणि घराकडे मात्र कोणीच काय सांगाक नाही होता, कारण घरचे आमकां तेव्हा असे रातचे कुर्ले पकडूक पाठवत नसायचे. त्यामुळे घराकडे काहीतरी वेगळी कारणं देवन ते सगळे भायर इल्ले.
तसो मी आपलो वेदांत म्हणालय, अरे प्रणीत आणि अर्णव का नाही बोलवलं? तसं वेदांत मनाक लागलो, अरे त्या प्रणीतचं नाव नको घेव, तो माझ्या डोक्यात जाता आणि माझा आणि त्याचं काय पटत नाही, तो न इलेलोच बरो. आणि अर्णवचा तुका तर माहिती असा, त्याच्या पोटात काय रावता तो घरच्यांका सांगान टाकतलो, ज्यामुळे मग आम्ही गोत्यात येतलो. आपल्या घरच्यांका समजला तर आमची चामडीच काढतील, त्यापेक्षा मरांदे आपण चौघांनीच गपचूप जाऊया. तेव्हा आमच्याकडे 2 बाईक होते, ज्यामुळे आम्ही दोघ दोघ जण बसान आमच्या नदीच्या किनाऱ्याकडे जाणार होतो. पण जसे आम्ही गाडी काढतो आणि थंयसून निघतो तेवढ्यात अचानक थंय प्रणीत इलो. तसो निशांत म्हणालो, अरे हयते बघा शेट इले. तसे आम्ही वळान बघितलं तर प्रणीत इलो होतो. तेका ह्या कसा कळाला तर आमकां नाय माहिती, कदाचित तिने आमकां बघितल्या नसात, पण तो थंय येवन पोचलेलो. तसो वेदांत आपलो तेका मनाक लागलो, काय रे तू कसो काय हडे इलो, जा आधी घराक. तेंची आधी वादावादी चालूच होते. तसं मी वेदांतका म्हणालोय, अरे आता मरांदे तेका येऊन दे आपल्यासोबत. तसं पण आम्ही गेलो तर त्यांनी बघितलं ना, तू उगाच घराकडे नाव बिव सांगात आणि मग आम्ही फुकटचे अडकतलो, त्यापेक्षा एका घेऊन जाऊया असं म्हणान मी प्रणीत का म्हटलंय, चले बस जाऊया आपण. तसो तो आमकां विचारूक लागलो, अरे चल्लास खंय पण, चायनीज बिनीज का चल्लास काय? तसो वेदांत बोललो, होय होय चायनीज का चल्लो बस, अरे मेल्या कुर्ले पकडूक चल्लो. तसो प्रणीत पटकन त्यांच्या मागे जाऊन बसलो. वेदांतची एक बाईक होती, ज्यावर वेदांत, सार्थक आणि प्रणीत बसलो आणि माझ्या बाईकवर मी आणि निशांत होतो. असे आम्ही 5 जण नदीच्या दिशेन जाऊक लागलो. तरी थंयसून नदी काय जास्त लांब नाही होती, 15 एक मिनटाचं अंतर होता आणि तेव्हा 7 वगैरे वाजले होते आणि आमकां 9च्या आधी घराकडे कसाव पोचायचो होता, कारण घरच्यांका सांगान आम्ही इल्लव नाय, त्यामुळे जेवच्या टायमाच्या आधी घराकडे नाय पोचलो तर परत ते काय काय विचारत राहणार होते, म्हणून आम्ही 9पर्यंत घराकडे येणार होतो. पण जसे आम्ही थंयसून निघतो तेव्हा पुढे आमच्यासमोर काय वाढून ठेवलेला होता त्याची कल्पना तेव्हा आमच्यापैकी कोणाकच नाही होती. आमची आपली मस्त मजा मस्ती चाललेली आणि एकदम बाजूबाजूसून आम्ही गाडी चालवत होतो, गप्पा मारत होतो आणि बोलता बोलता मी आपलो वेदांत म्हणालोय, अरे बाबा जास्त जवळ येऊ नको, उगाच माका येऊन टोकशीत आणि आम्ही सगळे नदीत जाऊन पडायचो. आणि जसं मी ह्या वाक्य बोलतोय तशी अचानक वेदांतची गाडीच बंद पडली. त्यामुळे आम्ही सगळेजण थांबलो. तसं वेदांत बोललो, अरे अनुज तुका बोलाक कोणी सांगितल्यान, बघ तू बोललो आणि गाडी बंद झाली.
तसा मी म्हटले, वेद्या माझ्या बोलण्यावरसून थोडीच काय होता, बघ काय झाला आता, चालू करून बघ, होतली चालू. पण वेदांका काय गाडी चालू होत नाही होती. त्यांनी एकदा दोनदा गाडी चालू करूचो प्रयत्न केल्यान पण नाही झाली. तसं सार्थक म्हणालो, थांब मी बघतोय असं म्हणान त्यांनी गाडीची किक मारल्यान. पहिल्या किकमध्येच गाडी चालू झाली. जशी गाडी चालू होता तसं सार्थक म्हणालो, बघ अशी गाडी चालू करतात. तसे मग पटकन ते बसले आणि थंयसून मग आम्ही परत पुढे जाऊक निघालो. त्यानंतर जवळपास 10 एक मिनिटाचंच अंतर बाकी होता. पण जसे आम्ही अजून पुढे जातो तसं माझ्या गाडयेक काय झाला काय माहिती, ती अचानक बंद झाली. माझी गाडी बंद पडल्यामुळे सगळेजण चांगलेच चिडले. मगाशी वेदांची बंद पडली आणि आता तुझ्या गाडयेक काय झाला, ह्या सगळा काय घडता, आजच दोनवले गाडी बंद पडायचे होते. तसं मी आपलो गाडी चालू करूक लागलोय पण गाडी काय चालू होत नाही होती. तसं प्रणित मनाक लागलो, ए माका काय या बरोबर नाही वाटना, दोघांच्यो गाडी कशे काय बंद पडले, मरादे आज कुर्ले पकडूक नको जाऊया, आपण घराकडेच जाऊया परत, अशी काहीशी त्याची किरकिर सुरू झाली. तसं वेदांत तेका म्हणालो, ए प्रणित, एकतर तुका आम्ही अशेच घेऊन इलो, तुका जावचं असत तर जा, पण चलत जाऊ कया, आम्ही काय तुका परत सोडूचो नाय. आणि पावसाचे दिवस हत, इंजिना थंडावली हत, पाणी बिनी गेला असत म्हणून गाडी बंद पडले, बाकी काय नाय, उगाच काहीतरी आता तू नायरी वगैरे लावू नको, असा काहीसा त्यांचा थंय बोलणं चालू होता. आणि मी आपलो गाडी चालू करूच्या मागे होतोय, पण माझी गाडी काय चालू होईनाय. तसं सार्थक इलो आणि म्हणालो, थांब मी करून देतोय. तेका वाटलेला की मगाशी जशी वेदांची गाडी त्यांनी चालू केल्यान तशी ती माझी सुद्धा करतलो, पण जसं तो किक मारता तशी माझी काय गाडी चालू होत नाही होती. त्यांनी खूप प्रयत्न केल्यान पण गाडी काय चालू झाली नाही. बरोच वेळ आमचो थंय जायत होतो, काय करूच आता कळत नाही होता. तसं निशांत पण म्हणालो, हे मरांदे आज आपण नको जाऊया, हयच आपलो अर्धो तास निघान गेलो, 9 वाजासर घराकडे परत येवचा असा, त्यापेक्षा आपण हयसूनच जाऊया मागे. म्हणजे प्रणीत आणि निशांतने नायरीत लावलेल्यान, पण वेदांका मात्र कुर्ले पकडूचेच होते. म्हणून तो तेंका म्हणालो, ए बाबानो जरा तुमची तोंडा मिटा आणि एवढाच जर काय वाटत असत ना तर दोघांनी जावा चलत चलत, आमचं काही एक म्हणणं नाया, आम्ही काय तर बघून घेतो. तसे ते दोघवले गप झाले. पण हडे माझी काय गाडी चालू होत नाही होती. म्हणून मी वेदांका म्हणालोय, अरे तुम्ही एक काम करा, तुम्ही तिघांनी जावा पुढे, मी आणि निशांत मागसून गाडी चालू करून येतो, तवसर तुम्ही 4 कुर्ले तरी पकडशाल आणि गाडयेत पाणी बिनी गेला असतला, गरम झाले की चालू होत, तुम्ही जावा पुढे. तसं वेदांत म्हणालो, ठीक आहे आम्ही जातो पुढे, पण येवा लवकर, असा म्हणान ते तिघवले आपल्या पुढे निघान गेले आणि मी आणि निशांत माझी गाडी चालू करत होतो. तरी जवळजवळ 5-1 मिनिटान माझी गाडी कशी बशी चालू झाली. जशी गाडी चालू होता तसे आम्ही पटकन थंयसून निघालो.
तरी थंयसून 5 एक मिनटां फुडें गेल्यावर मी पटकन गाडी थांबवलंय. गाडी अशी अचानक वाटेत थांबवल्यामुळे मागे बसलेलो निशांत म्हाका विचारूंक लागलो, ए अनुज काय जाला, गाडी कशाक थांबवलं, आपल्याक फुडें जावचं अजून. तसो मी निशांतका घाबरतच म्हणालय, अरे पुढे बघ ना. तसो निशांत पुढे बघूक लागलो. आमच्या गाडयेच्या समोर एक साडी नेसलेली बाई उभी होती. डोक्याक लाल भडक मोठ्या नाना एवढा कुंकू, हातात बांगडे आणि केसाक गजरो माळलेलो होतो आणि अशी ती नटान थटान आमच्या समोर उभी होती. आणि जशी मी गाडी तिच्या जवळ जाऊन थांबवतोय तशी ती आमकां म्हणाक लागली,
अरे माका जरा फाट्यावर नेऊन सोडशाल काय? माका खूप उशीर झालो हा. हैतर जवळच हा, लगेच माका सोडून येवा.
त्या बाईचं विचित्रपणे बोलणं आणि असं नटान थटान त्या रस्त्यावर उभा राहणं आमकां दोघांका काय बरोबर वाटत नाही होता. कारण रात्र खूप झालेली आणि असं ह्या रस्त्याक ही बाई हय काय करता ता आमकां समजत नाही होता. तसो निशांत म्हणालो, हे अनुज म्हाका ही बाई जरा खोळी बिळी दिसता, मरांदे तूं बाजूसून गाडी काड, तिचे बरोबर बोलत रावा नको. तसो मी आपलो गिअर टाकलंय, स्पीड वाडवलंय आणि त्या बाईच्या बाजूसून गाडी पळवलंय. ती बाई तशी थंय उभी रावली. नंतर ती काय बोलाक नाय, पण आमी थंयसून कशे बशे फुडें येयलो. आनी निशांत आपलो मागे बसान म्हणा होतो, अरे कोण होती ती बाई, एवढ्या रातची हय काय करता? पण म्हाका काय कळत नाही होता. पण त्या बाईचो तो अवतार आणि तिचा ता बोलणं बघून म्हाका जरा भीतीच वाटाक लागली होती. पण आम्ही आपले थंयसून फुडें तर इलो आनी त्यानंतर 5 एक मिनटान आमी नदीच्या एकदम जवळ येवन पोचलो. पण तेवढ्यात म्हाका रस्त्याच्या कडेक वेदांत, सार्थक आनी प्रणीत गाडी बाजूक लावन थांबले होते. तशी मी पटकन त्यांच्याकडे गाडी नेऊन थांबवलंय आणि तेंका म्हणालय, अरे काय झाला, हय कशाक थांबलास तुम्ही? तसो वेदांत म्हाका म्हणालो, अरे अनुज हय ते जरा काकींका फाट्यार नेवन सोडून येशीत काय, आमी सगळे तोपर्यंत हय थांबतो, हय ती मागेच उभी आ बघ, तुमकां थांबोवंक नाय तिने. तसो मी आनी निशांत जरा घाबरलो. खरा तर आमकां त्या बाईबद्दल हेंकां सांगाचो होता, पण हेच आमकां त्या बाईबद्दल सांगा होते. पण ती बाई आमकां परत फुडें गावाक नाय होती आनी हे तर म्हणत होते की हय ती बघ मागे उभी आसा. तशें आमी आपले मागे वळान बघूंक लागलो तर मागे मात्र कोण नाय होता. तसो मी वेदांका म्हणाले, अरे खया बाई, खंय उभी आ? तसो वेदांत म्हणालो, अरे हय ती बघ मागे उभी आ, आमी तीग जाण होतो म्हणून आमी तिका काय सोडूंक नाय आनी तुमची वाट बघत होतो, जा तिका सोडून ये. पण मागे कोण नाय होता. तसं मी तेका म्हणालय, अरे मागे खया ती बाई, दाखव तरी. तसो वेदांत आपलो मागे वळान बघूक लागलो. हाकेच्याच अंतरावर ती बाई उभी होती आनी ते तिगवले थंय थांबान आमची वाट बघीत होते.
पण जवसर आम्ही थंय येतो आणि त्यांच्याशी बोलतो तवसर ती बाई खंय नायशी झाली ता काय कळाक नाय. तसो वेदांत आपलो म्हणालो, अरे ही बाई गेली खंय, आत्ता तर हय उभी होती, आम्ही तुमची वाट बघित होतो तवसर ती बाई थंयच उभी होती, आमका वाटलं तुमका ती थांबवीत, पण खंय गेली काय माहिती, मरांदे गेली असत चलत चलत, आपण जाऊया चला असं म्हणान वेदांतने गाडी चालू केल्यान आणि मग आम्ही आपले थंयसून पुढे जाऊक निघालो. थंयसून एखाद्याच मिनटाचं अंतर बाकी होता, पण ह्या सगळ्या प्रकारामुळे आमकां हय येईपर्यंत पाऊण तास उलटान गेलो. म्हणजे 15 मिनटात आम्ही येणार होतो, पण आमकां अर्दो तास उशीरच झालो होतो. त्यामुळे आम्ही आपले मतलब की चला लवकर लवकर कुर्ले पकडूया आणि घराकडे जाऊया. पण माझ्या डोक्यात मात्र एकच विचार चालू होतो, तो म्हणजे ती बाई आमकां 5 मिनटां पूर्वी मागेच दिसली होती, मग हेंका तीच बाई आमच्या पुढे कशी काय दिसली, म्हणजे असा कसा काय शक्य असा. तसा मी निशांतका सुद्धा म्हणालोय, पण निशांत बोललो, अरे कदाचित ती बाई दुसरी असतली, पण दोन दोन बायका असे रात्रीचे एका रस्त्यावर कसे काय असतील ह्या काय माका पटत नाही होता. पण कुर्ले पकडूच्या नादात मग मी काय एवढं विचार करूक नाय. मग पटपट आम्ही कुर्ले शोधूक लागलो. आमका वाटलेला की एवढो पाऊस पडलो हा, होर इलो हा, म्हणजे कुर्ले बाहेर पडले असतील आणि आमच्याकडे चांगले लाईटी वगैरे होते, त्यामुळे कुर्ले लगेच गावतील अशी आमका आशा होती. पण तसा काय त्या दिवशी घडाक नाय. काय केल्या आमका कुर्ले सापडतच नाय होते. आमचे काही ठरलेली जागा असायचे ज्या ठिकाणी अद्रून कुर्ले गावायचे, पण त्या दिवशी त्या ठिकाणी कुर्ले नाय होते. सगळे कुर्ले खंय गेले त्याच काय कळत नाही होता. जवळजवळ 5-10 मिनटं उलटन गेली तरी कोणाक काय कुर्ले गावाक नाय. तसं मग आम्ही ठरवलं की एकत्र जाण्यापेक्षा आपण 2 ग्रुप करूया आणि वेगवेगळ्या ठिकाणी जाऊया, म्हणजे जास्त कुर्ले गावतील. मग मी आणि निशांत एका बाजूक गेलो आणि ते तिघजण म्हणजे वेदांत, सार्थक आणि प्रणीत ते दुसऱ्या ठिकाणी गेले. पण तरीसुद्धा कोणाकच काय सापडत नाही होता. दोघांचे पिशये रिकामीच होते. जवळजवळ पुढे आम्ही 15-20 मिनटं फिरलो आणि मग एकत्र इलो, पण दोघांच्या पिशयेत एकव कुर्ली इली नाही होती. आणि ह्या असा पहिल्यांदाच आमच्या बाबतीत होत होता. आणि ह्या असा कसा काय घडता त्याच काय कळा नाय. थंडबीण पाऊस पडलो की काय ज्यामुळे कुर्ले बाहेरच पडले नाय असो काहीसो विचार आमच्या मनात येत होतो. पण वेदांत म्हणा की एखादी कुर्ली तरी गावाक होई होती, असं कसा काय होता. तसं मग प्रणीत म्हणालो, ए मी तुमका सांगितले ना, आधीपासूनच काहीतरी आमच्यासोबत विचित्र घडतं. आधी आमचे गाडये बंद पडले आणि आता कुर्ले गावत नायत. चला मरांदे, आपण घराकडे जाऊया, 9 पण वाजत इले हत. तसं वेदांत म्हणालो, ए प्रणीत, तुझ्यामुळेच ह्या सगळा झाला, तूच नरपुटी लावलं, एका घेऊन इलो तीच चुकी झाली आमची, असा तो आपलो बोलाक लागलो.
पण आता ह्या सगळा बोलान काय उपयोग नाही होतो, कारण कुर्ले काय गावले नाही होते आणि 9 सुद्धा वाजत गेलेले. म्हणून मग आम्ही म्हटलो की मरांदे चला निघाया. असो प्रकार आमच्यासोबत तेव्हा पहिल्यांदाच घडलेलो. आमच्या पदरी निराशा होती आणि आम्ही आपले रिकामीच पिशवी घेऊन गाडयेच्या दिशेन जाऊक लागलो. पण ज्या वाटेन आम्ही पुढे इल्लो त्याच वाटेन आम्ही मागे जायत होतो. आणि जसे आम्ही थंयसून मागे फिरतो तेव्हा अचानक खंयसून कुर्ले भायर पडले ता देवाकच माहिती. पण एक एक करून आमकां कुर्ली दिसाक लागली आनी जशे कुर्ले दिसतत तशे आमी सटासट ते कुर्ले पकडूंक लागलो. एक एक करता करता आमचे पिशये भराक लागले. म्हणजे ज्या दिशेन बॅटरी फिरवायची त्या दिशेन कुर्ली. म्हणजे हे कुर्ले मगातपासून खंय होते असं आम्ही आपले मनाक लागलो. कोणाकच काय समजत नाही होता. पण इतके कुर्ले गावत होते की प्रत्येकाच्या वाट्याक 20-20 कुर्ले येतील असा काहीसा आमकां वाटाक लागला. म्हणजे तेव्हा आमकां कांयच भान रावाक नाय. कुर्ले जसे दिसतत तसे आम्ही पकडूच्याच नादात होतो. आणि अवघ्या पुढच्या 10-15 मिनटातच आमचे पिशये सुद्धा भरान वताक लागले. आणि ता सगळा बघून नंतर आमकां कळाला की अरे ह्यो काहीतरी विचित्र प्रकार नाही वाटना काय. मगाच तर एक कुर्ली गावानाय आणि आता अचानक हे कुर्ले खंयसून येले. म्हणजे ता सगळा जरा विचित्रच होता. आणि ह्या सगळ्याची जशी आमकां जाणीव होता तसो आमच्या कानावर पैजणींचो आवाज येवंक लागलो. म्हणजे पहिल्यांदा आमकां वाटला की काहीतरी रातकिडे वगैरे आराडतात, पण नंतर नंतर तो आवाज वाडाक लागलो. जणू एखादी बाई हडेसून तडे धांवता असो काहीसो तो पैजणींचो आवाज होतो. पण दिसत मात्र कोण नाही होता. एवढ्या रातचा नदीवर कोण इला असत ह्या काय आमकां कळत नाही होता. पण ता सगळा वातावरण बघून आमच्या पाचवल्या जणांची चांगली तणतणली होती. आमकां कळालेला की आमच्यासोबत काहीतरी थंय विचित्र घडता आनी ता खूप भयंकर हा. आता त्यावेळी बरेचसे प्रकार थंय घडले, पण ते बारीक बारीक प्रकार सांगितलंय तर खूप मोठी गोष्ट होऊन जायत. पण तो पैजणींचो आवाज आमकां जवळजवळ 5-10 मिनटां येत होतो. एक बाई अक्षरशः आमच्या जवळ येता आनी लांब पळता असं वाटत होता, ज्यामुळे आम्ही प्रचंड घाबरलेलो. आणि त्यानंतर शेवटी जो काय प्रकार घडलो तो तर इतको भयंकर होतो की आमच्या तर पायाखालची जमीनच सराकली. रात्रीची वेळ असल्यामुळे आमकां आकाशात काय घडता ता कळत नाही होता. पण त्या क्षणी अचानक खंयसून ढग इले आनी मोठमोठ्यान गाजाक लागला. ताच काय समजाक नाय. गाजाक लागल्यानंतर विजाव चमकाक लागले आनी जशी वीज चमकता तेव्हा विजेच्या प्रकाशात आमकां समोर तीच बाई दिसली जी मगाशी आमकां रस्त्यावर दिसली होती. आनी त्या बाईक जेव्हा आम्ही पाचवल्या जणांनी बघितलं तेव्हा तर आमचे हातपाय थरथर कापाकत लागले.
ती बाई हय येना तर शक्यच नाही होता आणि विजेच्या प्रकाशात ती बाई दिसायची आणि एकदम नाहीशी व्हायची. पण त्या बाईकडे बॅटरी मारूची काय आमची हिंमत झाली नाही. एकदा दोनदा त्या बाईक आम्ही बघितलं आणि जे थंयसून जीव घेऊन पळालो ता काय विचारू नको. सगळे कुर्ल्यांचे भरलेले पिशी आम्ही थंयच टाकलो आणि जीवाच्या आकांतान गाडयेच्या दिशेन धूम ठोकलो. धापा टाकत टाकत कशे बशे गाडयेकडे पोचान आम्ही गाडयेर बसलो आणि सुसाट घराच्या दिशेन गाडी पळोवंक लागलो. आमकां कांयच बाकी दिसत नाय होता. कसा तरी घराकडे पोचायचा असाच आमच्या मनात होता, कारण जो प्रकार आम्ही बघितलेलो त्या प्रकारान आमकां कळान चुकलेला की ही बाई साधीसुदी नाया, ही खंयची तरी भुताटकी आसा. पण एवढ्यावरच ता सगळा थांबाक नाय. जशे आम्ही परत त्या फाट्याकडे येऊन पोचतो तशी परत तीच बाई जी येताना आमकां दिसलेली आणि नदीवर पण दिसलेली ती बाई परत आमच्या रस्त्याच्या आडवी इली. आणि जशी आम्ही त्या बाईच्या बाजूसून गाडी पळवतो तशी ती आरडान म्हणाली,
अरे माका त्या फाट्यावर सोडा, माका टाकून जाऊ नको, ए थांबा.
अशी काहीशी ती थंय आराडली आणि ता सगळं आम्ही स्पष्ट ऐकलं. पण आम्ही थांबाक काय नाय, कारण आमकां माहिती होता की ती भुताटकी हा. आम्ही थंयसून कशे बशे निसाटलो आणि देवाचं नाव घेत घेत कशे बशे घराकडे तर येऊन पोचलो. घरचे वराडतील म्हणून कोणाक आम्ही तसं भासूक दिलो नाय, पण आमकां मात्र आमची अवस्था काय झालेली ती चांगलीच माहिती होती. पण आमकां तेव्हा वाटलं की घराकडे पोचलो म्हणजे आम्ही सुटलो असंच काहीसो आमकां भास झालेलो. पण जसे आम्ही घराकडे येतो झोपतो तेव्हा रातोरात आमकां पाचवल्या जणांका फणफणावन ताप भरलो आणि त्यानंतर पुढचे काही दिवस आमचो ताप उतरतच नाही होतो. आणि पाचवले जण असे आजारी कसे काय पडलं म्हणून घरचे सगळे विचारपूस करूक लागले. आणि नंतर नंतर मग परिस्थिती खूपच हाताबाहेर जाऊक लागली. आजार पण वाढतच चाललेला, म्हणून मग आमकां सांगाचा चिला. त्या रात्री आमच्यासोबत जो काय प्रकार घडलो तो मग आम्ही घरच्यांका सांगितलं. ता सगळं ऐकल्यावर घरचे तर आमच्यावर चांगलेच चिडले, कारण ता सगळा साधासुद्धा नाय होता, खूप भयंकर होता. मग त्यांनी ताबडतोब गावच्या पुजाऱ्यांका बोलवल्याने, आमकां पाचवल्या जणांका एकत्र बसवल्याने आणि मग त्या पुजाऱ्यांनी आमच्यावरसून काय काय ओळून वगैरे काढल्याने, पूजा वगैरे कसली ती घातल्याने आणि हातात धागे वगैरे बांधून ता जा काय होता ता फाट्यावर टाकून येऊक सांगितल्याने. मग ता सगळा केल्यानंतर हळूहळू आमची तब्येत सुधारूक लागली आणि 7-1 दिवसानंतर आमकां बरा वाटला. पण तो नेमको काय प्रकार होतो तो नंतर आमकां समजलो. त्याच फाट्यावर त्या बाईचा भूत होता आणि त्याबद्दल गावकऱ्यांका माहितीसुद्धा होती.
पण पोरां बिरांक ह्या कोणी सांगाक नाही होता. पण त्या फाट्यावर त्या बाईचं भूत अदरून दिसता अशी मग ती लोकां सांगाक लागली आणि त्याच बाईन आमकां पकडलेला होता. ती बाई अशीच येणाऱ्या जाणाऱ्याक रात्रीची अडवता आणि फाट्यापर्यंत सोडूक सांगता, पण जो कोण तिका नकार देऊन जाता तेचो ती पाटलाक अजिबात सोडत नाही. आणि तसंच काहीसो प्रकार त्या रात्री आमच्यासोबत घडलो होतो. आमची वेळ खराब होती म्हणून आम्ही त्या बाईच्या फेऱ्याक गावलो आणि त्या बाईन आमकां पकडल्यान. पण नशिबान आम्ही ह्या सगळ्या संकटासून बाहेर पडलो, नाहीतर आमचा पुढे काय घडला असता ह्याची कल्पना माका करवत नाया. तर असो काहीसो होतो मी आणि माझ्या मित्रांनी घेतलेलो कुर्ले पकडण्याचो एक सत्य अनुभव. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो आपल्या सबस्क्रायबरांनी पाठवलेलो त्यांचो एक सत्य अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी अनुभव आवडलो असत तर लाईक करूक विसरा नको आणि आपल्या मित्रमैत्रिणींका ह्या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा, जेणेकरून तेंका ही गोष्ट ऐकाक गावात. आणि अजून तुम्ही ह्या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर लगेच सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन रविवारी ठीक रात्री 10:30 वाजता.